चार जून दोन हजार चोवीसला लोकसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर भारतीय जनता पार्टी आणि संघाचं बिनसलंय का अशा चर्चा मोठ्या प्रमाणात रंगल्या होत्या आणि त्यामध्ये हातभार लावण्यामध्ये सरसंघचालक mohan bhagwat यांचं जे स्टेटमेंट त्यावेळेस आलेलं होतं आणि ते स्टेटमेंट त्यांनी मीडियासमोर नाही तर संघाच्याच कार्यशाळेमध्ये त्यांच्याच कार्यकर्त्यांसमोर बोलताना दिलं होतं, ज्याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं होतं की जो सेवक असतो त्याच्यामध्ये अहंकार भावना असता कामा नये आणि ह्याचा संबंध हा भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाशी लावण्याचा प्रयत्न झाला होता. पण हे प्रकार इथेच नाही थांबले, तर त्यानंतर संघाशी संबंधित असलेल्या ऑर्गनायझर आणि महाराष्ट्रातील विवेक या साप्ताहिकामध्ये आलेल्या काही लेखांबद्दल किंवा रिपोर्ताजबद्दल सुद्धा अनेक प्रश्न उपस्थित केले गेले होते. यापैकी ऑर्गनायझर आणि विवेकमध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलं होतं की ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी काही प्रकरणामध्ये अहंकार दाखवला किंवा काही निर्णय घेताना लोकांना विचारात घेतलं नाही, काही युती आघाडी करताना सारासार विचार न करता त्यांनी त्याच्यामध्ये गेले आणि आपली प्रतिमा खराब करून घेतली, त्याचा परिणाम हा लोकसभा निकालांवरती झालेला आहे असं एक साधारण आकलन हे संघाकडनं ठेवलं गेलं होतं. आणि यामुळे प्रश्न आजही उपस्थित राहतो की महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांपूर्वी संघाचे कार्यकर्ते किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ काय करणार आहे. या बाबतीमध्ये संघाचे कार्यकर्ते किंवा संघाचे नेते आणि महाराष्ट्रातील भारतीय जनता पार्टीचे कोर कमिटीतील नेते यांची एक समन्वय बैठक यापूर्वीच झालेली आहे. स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संघ मुख्यालयात जाऊन संघाच्या नेतृत्वाशी चर्चा केली आहे आणि त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीपूर्वी भारतीय जनता पार्टीच्या एकूण कार्यशैलीचा ताबा हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ घेणार आहे का आणि संघाला भारतीय जनता पार्टीचे उमेदवार ठरवताना किंवा इतर अनेक बाबींमध्ये लक्ष घालायला संधी मिळणार आहे का, संघ नक्की कशा पद्धतीने भारतीय जनता पार्टीसाठी काम करणार आहे की अजूनही अजित पवार असतील किंवा इतर मुद्द्यांवरनं संघाचं नेतृत्व भाजपवर नाराज आहे, या बाबतीमध्ये मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे. नमस्कार, मी साहिल जोशी, Mumbai तकमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही विचाराल की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ कशा पद्धतीने भारतीय जनता पार्टीसाठी काम करतो, कारण संघाचं नेहमी म्हणणं असतं की आम्ही काय राजकीय संघटना नाही, आम्ही सांस्कृतिक संघटना आहोत आणि आम्ही त्या पद्धतीने काम करतो, आम्ही विचाराच्या संदर्भात काम करतो किंवा नवीन पिढी तयार करण्यासाठी म्हणून आम्ही काम करतो, आम्ही काय राजकारणामध्ये उतरत नाही. पण तरीसुद्धा आधीचा जनसंघ असेल किंवा आत्ताची भारतीय जनता पार्टी यांचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी असलेला संबंध सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना याबद्दल कल्पना आहे. पण मधल्या काळामध्ये लोकसभा निवडणुकीपूर्वी ज्या पद्धतीची स्टेटमेंट्स ही भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांकडनं आली आणि खास करून भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी इंडियन एक्सप्रेस या वर्तमानपत्राला दिलेल्या मुलाखतीमध्ये जे संघाबद्दल उद्गार काढले त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या गेल्या. जे पी नड्डा यांनी या संदर्भामध्ये बोलताना सांगितलं की पूर्वी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या नेटवर्कची गरज ही भारतीय जनता पार्टीला लागायची, पण आता भाजप एक पक्ष म्हणून हा स्वयंसिद्ध झालेला आहे, त्यांचं स्वतःचं कार्यकर्त्यांचं नेटवर्क आहे आणि त्यामुळे पहिल्यासारखी आर एस एसची गरज आम्हाला भासत नाही असं स्टेटमेंट त्यांनी दिलं. सुरुवातीला वाटलं की या संदर्भामध्ये ताबडतोब भाजपकडनं काही क्लॅरिफिकेशन देण्यात येईल किंवा आर एस एसकडनं या संदर्भामध्ये काही प्रतिक्रिया देण्यात येईल, पण त्या संदर्भात कुठलीही प्रतिक्रिया देण्यात आली नाही. आणि याच्यामुळे एक स्पष्ट दिसत होतं की लोकसभा निवडणुकीपूर्वी भारतीय जनता पार्टी आता निवडणुका जिंकल्यानंतर आर एस एसच्या प्रभावामुळे आम्ही निवडणुका जिंकलेलो नाही अशा पद्धतीचा क्लेम करू शकेल आणि म्हणून जे पी नड्डा यांच्याकडनं अशा पद्धतीचं स्टेटमेंट देण्यात आलंय. पण झालं उलटच. चार जूनला भाजप नेत्यांना अपेक्षित अशा पद्धतीचा निकाल लागला नाही आणि उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रासारख्या दोन महत्त्वाच्या राज्यांमध्ये भारतीय जनता पार्टीचं पानिपत झालं. आणि त्यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडनं आलेली स्टेटमेंट ज्याचा मी मगाशी उल्लेख केला, त्यामुळे पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीला आर एस एसच्या या नेटवर्कची मदत घ्यावी लागते. आता महाराष्ट्रात नक्की काय होत आहे? माझी माहिती अशी आहे की यापूर्वी पश्चिम भागाचे प्रांत प्रचारक असलेले अतुल लिमये यांना ही जबाबदारी देण्यात आली. अतुल लिमये सध्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये सहसरकार्यवाह म्हणून काम करतात आणि त्यांच्याबरोबरच देवेंद्र फडणवीस यांची नागपूरला लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर चर्चा झाली होती. आता संघ चार पद्धतीने भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रामध्ये यावेळेस मदत करणार आहे. त्यातला पहिला मुद्दा असणार आहे तो म्हणजे उमेदवारांच्या संदर्भामध्ये फीडबॅक देणं. भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा अनेक आमदार असे आहेत की ज्यांच्या दोन दोन तीन तीन टर्म्स मिनिमम झालेले आहेत. त्यापैकी अनेक आमदारांच्या विरुद्ध अँटी इन्कम्बन्सी असू शकते. अनेक सर्व्हेजमध्ये खरं तर आमदारांचा परफॉर्मन्स ठीकठाक आहे असं साधारण चाळीस टक्के लोक म्हणतात असं आढळलं गेलंय, पण तरीसुद्धा लोकसभा निवडणुकीमध्ये उमेदवार न बदलण्याचा फटका भारतीय जनता पार्टीला अनेक ठिकाणी बसला असं बोललं जात आहे. मग त्यामध्ये लातूर लोकसभा मतदारसंघ असेल, वर्धा लोकसभा मतदारसंघ असेल, गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघ असेल. भारतीय जनता पार्टीच्या इंटरनल सर्व्हेमध्ये असं सांगितलं जात होतं की तुम्ही उमेदवार बदला, पण तसं न झाल्यामुळे भाजपला तिथे पराभवाचा सामना करावा लागला असं सांगितलं जात आहे. काही ठिकाणी संघाचा विरोध असताना सुद्धा उमेदवार बदलला गेला. संघाचं म्हणणं होतं की जो उमेदवार आहे त्याला रिपीट करावं, पण तरीसुद्धा भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाने त्यांचं ऐकलं नाही असं सांगितलं जातं आणि त्यामुळे सुद्धा पराभव झाल्याचं सांगितलं जातं. आणि त्यामुळे उमेदवारांच्या संदर्भामध्ये फीडबॅक देण्यामध्ये आर एस एसचा फार मोठा हातभार असणार आहे. या संदर्भामध्ये कार्यकर्त्यांना मोबिलाइज करणं म्हणजे बारामतीमध्ये साधारणतः बघितलं गेलं की संघाच्या कार्यकर्त्यांना अजित पवार यांच्याबरोबर झालेली युती भारतीय जनता पार्टीची पसंत पडली नाही. ते मतदानाला बाहेर पडले असतील, पण शतप्रतिशत मतदान म्हणून ज्या पद्धतीची कॅम्पेन भाजपने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्यांनी चौदा आणि एकोणीसमध्ये राबवलेली होती त्या पद्धतीचा जोश हा यावेळच्या लोकसभा निवडणुकींमध्ये आढळून आला नाही. त्यामुळे भाजपचे गड समजल्या जाणाऱ्या अनेक विधानसभा क्षेत्रांमध्ये संघाचे कार्यकर्ते निष्क्रिय राहिले आणि त्याच्यामुळे मतदानाचं मोबिलेशन मोबिलायझेशन होऊ शकलं नाही, भाजपचे मतदार त्याच्यामुळे बाहेर पडू शकले नाहीत असं सांगितलं जात आहे. त्यामुळे दुसरं काम आर एस एसकडनं भाजपला अपेक्षित आहे ते म्हणजे कार्यकर्त्यांचं मोबिलायझेशन. तिसरं महत्त्वाचं काम असणार आहे की असे विविध ग्रुप असतात की ज्या जे राजकीयदृष्ट्या कोणाबरोबर अफिलिएटेड नसतील पण एखाद्या भागामधले विविध क्षेत्रात काम करणारे लोक, डॉक्टर्स असतील, इंजिनियर असतील, वकील असतील, कला क्षेत्रातले लोक असतील, सामाजिक क्षेत्रात काम करणारे लोक असतील, यांच्याबरोबर संपर्कात राहणं आणि त्यांच्याबद्दल भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीने पॉझिटिव्ह होईल अशा पद्धतीचं वातावरण तयार करणं. मग ते काही मुद्द्यांबद्दल असेल त्या मुद्द्यांबद्दल त्यांना सांगणं की या मुद्द्यांवर जाऊन तुम्ही मतदान करा, त्या पद्धतीने त्यांना तयार करणं, हे एक काम त्यांच्याकडनं अपेक्षित असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, निवडणुकीच्या दिवशी, मतदानाच्या दिवशी भारतीय जनता पार्टीच्या कॅडरबरोबर संलग्न होऊन त्या पद्धतीने यंत्रणा राबवणं. कारण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीकडे सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा राहिलेला आहे की त्यांच्याकडे मत मतं निर्माण झाली दोन हजार चौदा नंतर, मोठ्या प्रमाणात मतदान त्यांच्याकडे होतं, पण ते मतदान राबवण्यासाठी एखादी लाट असेल तर ठीक आहे, पण अदरवाईज ते मतदान बाहेर काढण्यासाठी जी कार्यकर्त्यांची फौज लागते, जे कॅडर लागतं, खालची यंत्रणा लागते, ती त्यांच्याकडे नव्हती. म्हणून दोन हजार चौदा नंतर भारतीय जनता पार्टीकडे मोठ्या प्रमाणात आपण काँग्रेस आणि एन सी पीतनं आलेल्या नेत्यांचं इन्कमिंग बघितलं. त्या नेत्यांची त्या त्या जिल्ह्यामधली, त्या त्या मतदारसंघामधली यंत्रणा भारतीय जनता पार्टी आपल्या प्रचारासाठी आणि मतदान बाहेर काढण्यासाठी वापरत होती. त्या त्या नेत्यांना विधानसभेमध्ये संधी दिली जात होती आणि त्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्रात प्रचार झाला होता. पण त्यांचं ओरिजिनल नेटवर्क हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं असल्यामुळे त्यांच्याबरोबर ती मीटिंग व्हावी असं सांगितलं जात आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे महाराष्ट्रात चार विभाग आहेत. कोकण, देवगिरी, देवगिरीमध्ये मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्राचे सगळे जिल्हे येतात, आणि पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भ. या चार विभागामध्ये प्रत्येक विभागामध्ये विभागानुसार आर एस एसचे नेते किंवा तिकडचे कार्यकर्ते आणि भारतीय जनता पार्टीचे लोकल कार्यकर्ते यांच्या समन्वयाच्या बैठकासुद्धा आर एस एसने सुरू करायला सांगितलेल्या आहेत. त्याचबरोबर ज्या पद्धतीने उमेदवारांची निवड ही लोकसभा निवडणुकीत झाली त्या पद्धतीने विधानसभेत ती गोष्ट असू नये, नवीन उमेदवार देता येतील का याच्याबद्दल विचार करण्यात यावा, कारण ज्या पद्धतीचं वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे त्यामध्ये कमीत कमी उमेदवारांची अँटी इन्कम्बन्सीने त्याच्यात भर पडू नये यासाठी प्रयत्नसुद्धा आर एस एसकडनं केला जातोय.
दुसरी एक महत्त्वाची गोष्ट संघाकडनं भारतीय जनता पार्टीला सांगितली गेली, असं सांगितलं जातं की कमीत कमी एकशे साठ जागा तुम्ही लढवल्या पाहिजेत. अर्थात तीन पक्षांच्या अलायन्समध्ये एकशे साठ जागा आपल्याकडे घेणं हे भाजपला कितपत शक्य होणार आहे हे माहीत नाही. अंतिम निर्णय या बाबतीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाचा जरी असेल तरी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीच्या बाबतीत आर एस एसच्या नेतृत्वाचा निर्णय प्रक्रियेवरचा प्रभाव नक्कीच बघितला जाईल आणि त्याची सुरुवात मात्र महाराष्ट्रामध्ये झालेली आहे एवढं मात्र आपण नक्कीच सांगू शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून टाकू शकता आणि Mumbai Tak चं यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक केलं तर तुम्हाला आमचे अपडेट्स मिळू शकतात. बघत रहा Mumbai Tak.